आमदार अपात्रतेच्या मुद्द्यावरून आज राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडणार असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आपला निर्णय जाहीर करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर मंत्री अब्दुल सत्तार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आमच्या बाजूने निकाल आल्यास उद्धव ठाकरे गट न्यायालयात जाईल आणि त्यांच्या बाजूने निर्णय आल्यास आम्ही न्यायालयात जाणार असल्याचं अब्दुल सत्तार म्हणाले आहेत.
जो काही निकाल लागल त्या निकालाचा आम्ही स्वागत करू. पहिले आमच्यासारखा झाला तर ते उच्च न्यायालयावर जातील, उद्धव साहेबांची जे काही पिटिशनर आहेत, आणि त्यांच्यासारखा झाला तर आम्ही उच्च न्यायालयात जाऊ. मग उच्च न्यायालयाचा निर्णय लागल्यानंतर सर्वोच्च न्यायालयापर्यंत सहजासहजी हा निर्णय जाईल. मला असं वाटतंय की आणि सो- एकदा सर्वोच्च न्यायालयाची चा शिक्कामोर्तब झाला का नंतर मग बाकीच्या ज्या देशासाठी, बाकीच्या राज्यासाठी हे एक रुलिंग होऊ शकतो, अशा पद्धतीची ही आजची रचना आहे. आता ते त्यांना गुन्ह्याचा अर्थच कळत नाही, गुन्हा कशाला म्हणतात, आम्ही काय सराईत गुन्हागार आहे का? प्रश्न असा आहे का आमची आम्ही जो उठाव केला त्याचं दुःख निश्चित त्यांना आहे, त्यामुळं त्यामुळं ते हे ज्या जे बोल बोलतात ते निराशाच्या भावनेने बोलतात आणि त्यांचे जे बोललं हे विरोधी पक्ष म्हणून त्यांची तितकी तुमच्यासाठी ही एक बातमी होऊन जाते आणि तुम्हाला विचारल्यानंतर आम्हा आम्ही प्रश्नाचं उत्तर द्यायला आमची एक बातमी होते. मला असं वाटतंय का आमचे जे काही आहे सर्व नियमाप्रमाणे ते काम चालू आहे आणि नियमाप्रमाणे ते काम होणार.